आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन कॉलेज ऑफ ॲग्रीकल्चर पाल, गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे दूरदृश्य प्रणालीद्वारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल डॉ. सी.पी. राधाकृष्णन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. राज्यातील 15 ते 45 वर्षापर्यंतच्या युवक युवतींना आत्मनिर्भर बनविण्यासाठी पारंपरिक महाविद्यालयीन शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना रोजगारासाठी आवश्यक कौशल्याचे प्रशिक्षण मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे अशा प्रशिक्षणासाठी राज्यातील महाविद्यालयांची निवड कौशल्यमंत्री मंगलप्रभात लोंढा यांच्या संकल्पनेतून केली आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात युवक युवतींना सक्षम बनविण्यासाठी कौशल्य शिक्षण महत्त्वाचे आहे असे मत उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान यांनी व्यक्त केले व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कौशल्य विकास केंद्राचा फायदा राज्यातील 1.5 लाख युवक युवतींना होणार असून यामुळे राज्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. या दूरदृश्य उद्घाटन कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी प्रांत हरेश सूळ, तहसीलदार अर्चना पाटील, संस्थाध्यक्ष अर्जुन आबिटकर, गटविकास अधिकारी शेखर जाधव, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नोडल अधिकारी संगीता टेंबुगडे, गुरुदत्त अष्टेकर, धीरज देसाई, प्राचार्य अमर चौगले, प्राचार्य दीपाली गोसावी यांच्यासह प्रमुख मान्यवर, पत्रकार मित्र व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. न्यूजशाही कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा एक स्तुत्य उपक्रम म्हणून केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ऑनलाईन आज कार्यक्रम माननीय पंतप्रधान मोदी साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे तंत्रविकास मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन संपन्न झाला. इंजिनिअरिंग कॉलेज पाल आणि इंजिनिअरिंग या ठिकाणी कृषी महाविद्यालय पाल या ठिकाणी दोन्ही ठिकाणी या कौशल्य विकासाच्या कार्यक्रमाचं ऑनलाईन उद्घाटन आज संपन्न होते. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी, या कार्यक्रमाला ऑनलाईन या उपस्थित राहून मार्गदर्शन करण्यासाठी तालुक्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, शासकीय ITIमधील सर्व नोडल अधिकारी यांनी उपस्थिती लावली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना भविष्य काळामध्ये या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून अधिकाधिक संधी या ठिकाणी देण्याचं या ठिकाणी पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं आणि त्याचं अनुकरण सर्वच केंद्र करतील असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, PGDMLT, GNM nursing, BSc nursing असे सक्षम अभ्यासक्रम. 11वी 12वी सायन्स सोबतच सर्व CET, JEE, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित PhD धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क: जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन 7776828252 आणि 9860703438.